नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण पाचवी स्कॉलरशिपचे व्हिडिओ बघत आहेत. आज मी तुमच्यासाठी असाच एक कूट प्रश्नाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला कूट प्रश्न सोडवण्याची ट्रिक हवी असेल तर व्हिडिओवर शेवटपर्यंत नक्कीच थांबा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नक्कीच ही ट्रिक सांगणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. कमी वेळेत दमदार तयारी करायची असेल तर गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या कूट प्रश्नामधील पहिला कूट प्रश्न काय आहे? कूट प्रश्न म्हणजे काय? आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर गुंतागुंतीचे असे प्रश्न असतात. आपल्याला वाटतं की ते खूप सहजपणे आपल्याला सुटू शकतात, पण काही प्रश्न असे असतात की ते समजायला थोडेसे किचकट वाटतात, परंतु उत्तरं त्याचे अगदीच सोपे असतात. असेच प्रश्न म्हणजे कूट प्रश्न असतात. विद्यार्थ्यांनो, कूट प्रश्न सोडवत असताना हे तीन प्रकारचे कूट प्रश्न असतात. एक बॉक्स किंवा त्रिकोण चौकोन दिलेले असतात, ते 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 कूट प्रश्न, त्याच्यानंतर रांगेतील कूट प्रश्न आणि स्थानाच्या बाबतीत कूट प्रश्न, दिशांच्या बाबतीत कूट प्रश्न, असे कूट प्रश्नांचे वेगवेगळे प्रकार आहेत. यामध्ये तुम्हाला आज जे आपण कूट प्रश्न घेणार आहोत त्यामध्ये काही स्थानांचं तर काही रांगेचं महत्त्व तुम्हाला या कूट प्रश्नामधून लवकरच कळणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, आज कूट प्रश्नामधील पहिला प्रश्न काय विचारलेला आहे? रेल्वे तिकिटाच्या एका रांगेत एका महिलेच्या पुढे 4 पुरुष उभे आहेत आणि एकूण 28 पुरुष या रांगेत उभे आहेत, तर त्या रांगेत एकूण किती लोक असतील? म्हणजे बघा, एका महिलेच्या पुढं म्हणजे 4 असे पुरुष आहेत आणि पाचव्या क्रमांकावरती महिला आहे, असे एकूण 28 पुरुष त्या रांगेमध्ये उभे आहेत. ठीक आहे, तर मग टोटल व्यक्ती किती असतील असं विचारलेलं आहे. आता खूप सोपं गणित आहे बघा. हे काय करायचं आपल्याला अशामध्ये, एका महिलेच्या पुढं किती आहेत, इथं समजा 1 2 3 4 नंतर एक महिला असेल, ठीक आहे, इथं महिला असेल, त्याच्यानंतर तिच्या पुढं परत 4 पुरुष असतील, परत एक महिला असेल, असे टोटल किती आहेत विद्यार्थ्यांनो? 28 पुरुष आहेत, है की नाही? 28 पुरुष आहेत आणि महिला किती असतील मग असं विचारलेलं आहे. बघा, 4 पुरुषांच्या पुढं हा एक महिला आहे, म्हणजे काय करायचंय 28 आणि भागिले 4 करायचे. ठीक आहे, 28 पुरुष आहेत आणि प्रत्येक रांगेत महिलेच्या पुढे 4 पुरुष आहेत, म्हणून 28 भागिले 4, 4 1 4, 4 7 28, म्हणजे टोटल महिला किती असतील तिथं 7 महिला उपस्थित असतील, आहे की नाही? त्या 28 पुरुषांच्या मध्ये 7 महिला उपस्थित असतील, म्हणजे 28 अधिक 7 करायचं, मग 7 आणि 7 14 आणि 15ला 5 7 झाला 1 आणि 3, तर किती झाले टोटल 35 झाले. तर ऑप्शन काय असेल आपला? पर्याय क्रमांक सी, म्हणजे तुम्हाला सी ला इथं व्यवस्थित गोल करायचं आहे. ठीक आहे, चला विद्यार्थ्यांनो, पुढचं गणित बघूयात. गणित क्रमांक 2 काय सांगितलेलं आहे? एका हजेरी पत्रकात संगीताचा सुरुवातीपासूनचा 10वा क्रमांक आहे. आता हे गणित खूप सोपं असतं, पण आपल्याला हे गणित लवकर समजत नाहीत विद्यार्थ्यांनो. बघा, सुरुवातीपासून कितवा क्रमांक आहे? 10वा क्रमांक आहे आणि सनीचा शेवटून 20वा क्रमांक आहे, म्हणून ते बेरजेच्या स्थानी लिहून घ्यायचं. आणि संगीता आणि सनी यांच्या नावामध्ये एकूण 15 मुलं आहेत. ठीक आहे, म्हणजे एकूण 15. तर हजेरी पत्रकात एकूण किती नावे आहेत असं विचारलेलं आहे. आता हजेरी पत्रकात एकूण किती नावं असतील बरं? असं वाटतं की हे खूप गणित किचकट आहे काही की, पण जेवढे काही संख्या दिलेल्या आहेत त्या प्रत्येक संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे. जे काही असेल ते आपलं उत्तर असेल. बघा, 20 आणि 10 आणि 15 यांची बेरीज करायची. 10 आणि 20 30 आणि 15 45. तर एकूण हजेरी पत्रकात किती नावं असतील विद्यार्थ्यांनो? 45 नावं असतील. विद्यार्थ्यांनो बघूयात गणित क्रमांक 3 काय विचारलेलं आहे. एका बागेमध्ये झाडांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढीच झाडे प्रत्येक रांगेत आहेत. प्रत्येक रांगेत 20 झाडे असल्यास बागेत एकूण किती झाडे असतील? म्हणजे बघा, 20 झाडे आहेत आणि 20च रांगा आहेत, प्रत्येक रांगामध्ये 20-20 झाडे आहेत आणि अशा 20 रांगा आहेत एकूण, तर त्या झाडांची संख्या किती आहे? खूप सोपं गणित आहे. 20 झाडांच्या 20च रांगा आहेत, म्हणजे किती झाले? बेदोनी 4 आणि 40, हे 0 40, तर एकूण किती झाले मग? 400. पर्याय काय आला आपला? पर्याय क्रमांक 3. त्याच्यानंतर पुढचं गणित बघूयात. दोऱ्यांच्या 10 तुकडे जोडून एक मोठा दोर तयार केला तर एकूण किती गाठी माराव्या लागतील? एक जो दोर आहे त्याचे 10 तुकडे आहेत ऑलरेडी आणि ते दोर म्हणजे तुकडे जोडून आपल्याला मोठा दोर बनवायचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो, 2 जर आपण दोर घेतले तर ते जोडण्यासाठी आपल्याला इथं एक गाठ मारावी लागेल, बरोबर आहे. म्हणजे जर आपण 2 तुकडे घेतले दोरचे तर एक गाठ मारावी लागेल. जर आपण 4 तुकडे घेतले तर 2 गाठी आपल्याला माराव्या लागतील. अशा एकूण किती तुकडे जोडायचे आहेत आपल्याला? बघा, 10 तुकडे जोडायचे आहेत. म्हणून काय करायचं, 10 - 1 = 9, म्हणजे एकूण किती गाठी माराव्या लागणार आहेत? पर्याय क्रमांक असेल आपला 2, एकूण 9 गाठी आपल्याला माराव्या लागतील. चला विद्यार्थ्यांनो बघूयात पुढचं गणित काय आहे ते. पुढचं गणित आहे, हजेरी पटावर हेमांगीचा क्रमांक 11वा आहे आणि अजयचा क्रमांक शेवटून 18वा आहे. तर हेमांगी आणि अजय यांच्या दरम्यान एकूण 26 विद्यार्थ्यांचे क्रमांक आहेत. तर हजेरी पटावर मध्यभागी क्रमांक असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक किती असेल असं विचारलेलं आहे. मग अशीच आपण एकूण विद्यार्थी किती असतील हे बघितलं होतं. आता आपल्याला मध्यभागी असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक शोधायचा आहे. तर काय करायचं बघा, हजेरी पटावर हेमांगीचा क्रमांक कितवा आहे? 11वा आहे, बरोबर आहे. आणि नंतर अजयचा क्रमांक कितवा आहे? 18वा आहे.
आणि एकूण विद्यार्थी किती दाखवलेले आहेत? 26. तर या सगळ्यांची बेरीज करून घेऊया आपण. 8 आणि 1 9, 10, 9 आणि 1 10, 5 15ला 5, हातचाला 1 आणि हे 3 55. एकूण किती झाले विद्यार्थ्यांनो? 55 झाले. तर काय करायचं? 55 अधिक 1 भागिले 2 हे सूत्र नेहमी वापरायचं आहे. 55 अधिक 1 झाले 56 आणि भागिले 2 करा, बे एक बे, बे दोन्ही 4, हातचा इथं 1 शिल्लक राहिला आणि बे आठ 16, म्हणजे कितवा क्रमांक असेल मधल्या विद्यार्थ्याचा? क्रमांक 28वा असेल. ऑप्शन काय येईल? पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचं गणित बघूयात काय आहे ते. हार बनवण्यासाठी एका दोरात 11 तांबडी फुलं ओवलेली आहेत. या फुलांच्या मागे चौपट पिवळ्या रंगाची फुलं आहेत. एकूण फुलं किती आहेत? 11 आहेत. आणि चौपट म्हणजे किती झाले बघा विद्यार्थ्यांनो, 44 झाले आहे की नाही? 44 म्हणजे एकूण किती झाले मग हे 55 फुलं झाले. ठीक आहे, पिवळ्या रंगाची फुले आहेत. तर मध्यभागी असलेल्या फुलांचा क्रमांक कितवा? आता वर जी पद्धत वापरलेली आहे तीच पद्धत आपल्याला खाली वापरायची आहे. म्हणजे बघा गणिताची पद्धत सेम आहे, फक्त त्यांनी भाषा वेगळी वापरलेली आहे, त्यामुळे आपण कन्फ्यूज होतो. त्यामुळेच मुद्दाम तुम्हाला दोन्ही सेम असलेले गणित मी घेतलेले आहेत. इथं सुद्धा सेम हीच पद्धत वापरायची आहे. कोणती बघा, 55 अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, किती झाले? 56 भागिले 2. सेम उत्तर येईल मगासारखं. पर्याय काय येईल आपला? पर्याय क्रमांक 2. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.